काषाय वस्त्रं करदण्डधारिणं कमण्डलुं पद्मकरेण शंखं चक्रं गदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्री गुरुशरण. आज आपण अन्नपूर्णेचं महत्त्व या बाबतीत थोडासा विचार करूया. अन्नपूर्णा देवी, अन्नपूर्णे सदापूर्णे. प्रत्येक घरात विवाहसमयी अन्नपूर्णा मातेची मूर्ती नववधूला दिली जाते, तिच्या आईकडून दिली जाते. अन्नपूर्णा माता म्हणजे साक्षात पार्वती. घराघरात असणार धनधान्य, बनणाऱ्या चविष्ट अन्नाला कारण असणारी देवता म्हणजे साक्षात अन्नपूर्णा. किंबहुना जे जे खाद्यपदार्थ व्यवसाय करतात, हॉटेल, मेस, पार्किंगचे पॅकिंगचे पदार्थ वगैरे करतात, त्यांनी अन्नपूर्णा देवीची नित्य नियमाने पूजा केली तर त्या अन्नपदार्थाला निश्चितच एक खूप चांगल्या प्रकारची चव येते. आद्य शंकराचार्यांनी लिहिलेलं देवीचं स्तोत्र लिहून तुमच्या घरात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी लावल्यानं येणारे अनुभव जे आहेत ते अप्रतिम आहेत. घरात निदान ज्या ठिकाणी स्वयंपाक केला जातो त्या ठिकाणी श्री अन्नपूर्णा प्रसन्न एवढेही जरी लिहून ठेवलं तरी अन्न बनवलेल्या अन्नाच्या चवीमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर फरक पडतो, अन्नाची बरकत येते. बऱ्याच घरातून अशा तक्रारी येतात, अन्न कोणी आवडीने खात नाही, थोडं केलं तरी संपत नाही. त्यांनी हे देवीचं स्तोत्र, अन्नपूर्णा स्तोत्र हे घरामध्ये लावावं, अन्नपूर्णेची मनोभावे पूजा करावी. महादेव जेव्हा पार्वती देवीला म्हणाले की सगळे जग म्हणजे माया आहे, देवी पार्वती अन्न हे पण माया आहे, हे मान्य करायला तयार नव्हती. तेव्हा पार्वती देवीने रागाने जगाचा राडगाडग थांबवला. सगळ्या जगात हाहाकार माजला आणि सगळीकडचं अन्नधान्य संपलं. मनुष्य, देव, दानव हे भुकेने व्याकुळ झाले. ज्यांनी महादेवांना विनंती केली, महादेवांनी पार्वती देवीची क्षमा मागून जगाचा रहाटगाडग सुरळीत करण्याची विनंती. देवीने ते मान्य केलं आणि काशीमध्ये अन्नछत्र सुरू केलं. त्यानंतर सगळ्या गोष्टी पूर्वपदावर आल्या. तेव्हा महादेवांनी पार्वतीला अन्नपूर्णेची उपाधी म्हणून दिली.
काशीपुराधीश्वरी माता पूर्णेश्वरी अन्नपूर्णा माता. अन्नपूर्णा मातेचा गायत्री मंत्र जो आहे ना तो खालील प्रमाणे. ओम नमो भगवते विद्महे महेश्वराय धीमहि तन्नो अन्नपूर्णा प्रचोदयात. अन्नपूर्णा या देवतेला एक अनन्य साधारण असं महत्व आहे. विशेष दत्त संप्रदायामध्ये जेव्हा दत्त महाराजांना नैवेद्य दाखवला जातो तेव्हा अन्नपूर्णेलाही दाखवला जातो. जर आपण वाडीला गेला असाल तर दत्त महाराजांच्या पादुकाच्या पाठीमागच्याच बाजूला अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे. आपल्याला हे नेहमी कोडं पडेल की अन्नपूर्णेला एवढं महत्व का दिलं जातं. शेवटी अन्नपूर्णेसंबंधी जेवढी माहिती मिळेल ती मिळवण्याचा प्रयत्न करून आपण शंकर पार्वतीची अन्नाचे जेवढं महत्व आणि शंकर पार्वतीमधला वाद, पार्वती रुसून बसली. पार्वती म्हणजे अन्नपूर्णाच, तीच निघून गेल्यामुळे जगात सर्वत्र हाकार मांडला. अन्न नसल्यामुळे लोकांचे हाल झाले. भगवान शंकरांनी पार्वतीकडे भिक्षा मागायला आली. अन्नपूर्णेचे पहिले मंदिर त्यामुळे काशीला आले. जीवनात अन्नाला अनन्यसाधारण महत्व आहे. समस्त प्राणी मात्र हे अन्नाशिवाय जगू शकत नाही. अन्न शरीराला शक्ती पुरवतं, जीवनाची नवीन उमेद देतं. अन्न खाल्ले की शरीराला एक प्रकारचे समाधान मिळते. म्हणून अन्नदानाला अनन्यसाधारण महत्व आहे. ते अन्न सुग्रास असले पाहिजे. अन्न बनवणाऱ्यांची मनस्थिती समाधानी असली पाहिजे. त्यांनी ते अन्न समाधानाने बनवले पाहिजे. तेच पदार्थ घेऊन वेगवेगळ्या लोकांनी बनवलेल्या अन्नाची चव वेगवेगळी असते. याचं कारण अन्न बनवणाऱ्याच्या वासना आणि मनस्थिती त्या अन्नात होतं. म्हणून घरच्या अन्नपूर्णेला नेहमी समाधान ठेवलं पाहिजे. तिने शुचिर्भूत होऊन अन्न शिजवलं पाहिजे. आणि याच कारणास्तव मुलीला सासरी जाताना अन्नपूर्णेची मूर्ती दिली जाते. तिने अन्नपूर्णेची सेवा करावी, उपासना करावी आणि उत्तम अन्न कुटुंबियांना खायला घालून कुटुंब सुखी करावं ही त्याच्या मागची अपेक्षा असते. आपल्या अनेक ज्या वासना आहेत त्या अन्नाद्वारे पूर्ण होतात. आपण काही संन्यासी पाहिले असतील ज्यांची वासना अन्नामध्ये अडकून राहिलेली असते. खाण्याच्या अनेक इच्छा अपूर्ण असतात. शरीर आहे तेथे वासना असणारच, त्या पूर्ण झाल्याशिवाय त्या संपत नाहीत. मित्रमंडळ जमा करून ज्या वेळेला आपण एकत्र आनंद उपभोगतो तर त्या ठिकाणी अत्यंत आनंद मिळतो.
शेवटी जीवन आनंद निर्मितीसाठी. छोट्या छोट्या गोष्टीत सुद्धा खूप आनंद भरलेला आहे, परंतु आपल्याला याची कल्पना नसल्यामुळे तो आपण आनंद उपभोगू शकत नाही. अन्नामुळं शरीरामध्ये चैतन्य उत्पन्न होतं. अगदी शरीर सोडल्यानंतर सुद्धा चैतन्याची आवश्यकता लिंगदेहाला असते. उत्तम अन्न हे शरीराला समाधान प्राप्त करून देतं. शुचिर्भूत होऊन आनंदी वृत्तीने स्वयंपाक करण्याची आवश्यकता आहे. हे वातावरण घरातल्या सर्व लोकांनी निर्माण करून द्यावं. केलेल्या अन्नाचं कौतुक करावं. खाताना अतिशय आनंदयुक्त अंतःकरणाने अन्न खावं. त्या आनंदात प्रेम असावे. म्हणूनच आईच्या हातचे अन्न आपल्याला सगळ्यात गोड वाटतं. केलेला स्वयंपाक हा प्रत्यक्ष परमेश्वरासाठी करतो आहे ही भावना त्या घरातल्या माऊलीच्या काम करताना. म्हणून नैवेद्याचे अन्न चविष्ट लागतं. उत्तम संसार करून सर्व प्रकारच्या वासना बघून पूर्ण केल्या पाहिजेत, तेव्हाच माणूस परमेश्वर चिंतनाकडे वळू शकतो. असमाधानी माणूस ध्यानधारणा करू शकत नाही, तो त्याचे नित्य नैमित्तिक कामही व्यवस्थित करू शकत नाही. म्हणून सर्व ऋषीमुनी हे विवाहित दाखवले आणि सर्व प्रकारचे भोग भोगून वासना क्षय करूनच ते पूर्णत्वाला पोचले. म्हणून शंकराचार्य म्हणतात, अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थम भिक्षां देही च पार्वती. श्री गुरुदेव दत्त. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु.